नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील केखले इथल्या 34 वर्षीय सुशांत बाजीराव खोत या शिक्षकावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडे शिकवणीसाठी येणाऱ्या इयत्ता सहावीतील विद्यार्थिनीशी शारीरिक लगट केल्याच्या कारणाने त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील केखले इथल्या सुशांत बाजीराव खोत या तरुणानं शिकवणीचा वर्ग सुरू केलेला आहे. त्याच्याकडे इयत्ता सहावीमधील एक विद्यार्थिनी शिकवणीसाठी येत होती. तिच्याशी शारीरिक लगट करत तिचा विनयभंग केल्याच्या कारणानं त्याच्यावर कोडोली पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थिनीच्या पालकांनी याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून त्या शिक्षकाला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.